कौवा चला हंस की चाल लंगड़ा कर थोड़ा थोड़ा, कौवा चला हंस की चाल लंगड़ा कर थोड़ा थोड़ा, एक गधे ने कोशिश की के बन जाए घोड़ा. हिंदी चित्रपटातलं एक गीत आहे आणि हे गीत आज राहुल गांधी यांच्यावर तंतोतंत लागू पडलंय. देशाच्या संसदेतील leader of opposition Rahul Gandhi यांनी पुन्हा एकदा एक बालिश असा स्टंट करण्याचा प्रयत्न केला. पण म्हणतात ना की जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेका करते. काचेच्या घरात राहणाऱ्यांनी इतरांच्या घरांवर दगड फेकू नये असं म्हणतात आणि राहुल गांधींनी असंच काहीसं केलेलं आहे. राहुल गांधींनी लष्करी कारवाईवर संशय व्यक्त करण्यासाठी एका अप्रकाशित अशा पुस्तकाचा आधार घेतला. त्यांचा प्लॅन होता की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना ते घेरतील. चीनचे भारतामध्ये टँक्स कसे घुसले हे त्यांनी या अप्रकाशित अशा पुस्तकातून दाखवण्याचा प्रयत्न केला. पण पुस्तकाला पुस्तकानेच उत्तर देतो म्हणून Nishikant Dubey जे भाजपचे खासदार आहेत त्यांनी असे काही संदर्भ, अशा काही पुस्तकांचे नावं आणि त्या पुस्तकातले संदर्भ दिले की काँग्रेसला, अख्ख्या काँग्रेसला तोंड लपवायला कुठे जागा राहिलेली नाहीये. आजच्या व्हिडिओतून आपण राहुल गांधींचा हा सेल्फ गोल आणि Nishikant Dubey यांनी काढलेले नेहरू गांधी घराण्याचे वावाडे यावर सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संसदेच्या परिसरात राहुल गांधी माजी लष्कर प्रमुख एम एम नरवणे यांचे एक तथाकथित अप्रकाशित असं पुस्तक घेऊन फिरत होते. पत्रकारांना त्यांचे काही भाग वाचून दाखवत होते आणि म्हणत होते की पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संसदेत येण्याची हिंमत करणार नाही, जर ते आले तर त्यांच्या हातात मी हे पुस्तक देईन.
And this is from the memoirs of Army Chief Naravane. And I'd like you to listen nicely. You will understand exactly who is patriotic, who is not. It'll take, it'll take a little while. So this is about when four Chinese tanks were entering Indian territory. They were taking a ridge in Doklam, and the army chief writes, and I quote from an article that is quoting his book.
The tanks were within a few hundred meters of Indian positions on the Kailash range.
No, sir, no, sir, no, sir. The L O P only started.
The speaker
No, no, he is not yielding. He is not yielding. Sir, sir, this is not, he is not yielding. L O P is not yielding. He is on the foot. Defense minister cannot involve.
यह
How about it? No, no. No, he is only starting.
जी यह बताएं, क्या वह पुस्तक प्रकाशित हुई है जिसमें यह सब सारी बातें उन्होंने लिखी हैं?
He's only starting. What is this? He,
यदि प्रकाशित हुई है तब तो आप उसका उल्लेख करिए, नहीं प्रकाशित हुई है तो उल्लेख करने का कोई औचित्य नहीं है।
एका बाजूला आपला देश आपली सीमा मजबूत करत असताना हे महाशय एका हस्तलिखित ड्राफ्टचा आधार घेऊन देशाच्या पंतप्रधानांना आणि संरक्षण मंत्र्यांना आव्हान देत सुटलेले आहेत. आणि हे पुस्तक अजूनही बाजारात देखील आलेलं नाहीये की प्रकाशित देखील झालेलं नाहीये. चीनचे रणगाडे भारतात घुसल्याचा खोटा प्रोपगेंडा पसरवण्यासाठी राहुल गांधी यांनी पुस्तकाची ढाल म्हणून वापर केला. पण राहुल गांधी हे विसरले की युद्ध हे जमिनीवर लढलं जातं. तुमच्याकडे जसे शस्त्र असतील तसे शस्त्र समोरच्या पार्टीकडे देखील असतील. आणि राहुल गांधींच्या या प्रोपगेंडाला पूर्ण काँग्रेस पार्टी आणि त्यांच्या चाटुकारांनी देशभरात पसरवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला Nishikant Dubey यांनी असं खणखणीत उत्तर दिलेलं आहे की राहुल गांधी यांनी त्यांच्या पूर्ण काँग्रेसला पळता भुई थोडी. राहुल गांधींना वाटलं की ते एक पुस्तक दाखवतील आणि बाजी मारून घेतील, पण ते विसरले की समोर बीजेपी आहे, भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये एकापेक्षा एक असे वक्ते समोर उभा राहिले Nishikant Dubey. आणि दुबेजींनी संसदेत केवळ उत्तर दिलं नाही तर त्यांनी पूर्ण एक बुक स्टॉलच उघडला. अशा अशा पुस्तकांचे दाखले दिले की ज्याने काँग्रेस पक्षाचा खरा चेहरा, खरा इतिहास जनतेसमोर आला आणि लाजिरवाण्या गोष्टी त्यांनी जनतेसमोर एक्सपोज केल्या. जेव्हा Nishikant Dubey यांनी एडविना अँड नेहरू यासारख्या पुस्तकांचा आणि नेहरू घराण्यातील, गांधी घराण्यातील खाजगी आयुष्यातील रंगीबेरंगी किस्से ज्यावेळेस सुनवायला अधिकृतरित्या त्यांनी पुस्तकं जे पुस्तकं छापले गेलेली आहेत त्या पुस्तकांचा उल्लेख सुरू केला तर काँग्रेस खासदारांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्यांनी आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींनी स्वतःच्या पायावर असा धोंडा मारून घेतला की विचारताच सोय नाही.
यहां किताब पर चर्चा चल रही है, एक किताब पर चर्चा चल रही है, वो किताब जो आज तक छपी ही नहीं। मैं आपके माध्यम से सदन को उस किताब के बारे में, उन किताबों के बारे में बताना चाहता हूं जो नेहरू परिवार, कांग्रेस परिवार के गद्दारी, मक्कारी, भ्रष्टाचार और अय्याशी से भरा पड़ा है, और वो सब छपी हुई किताब है सर। पहली किताब यह है एंड नेहरू, भारत जो स्वतंत्र हुआ तो किस तरह से पाकिस्तान का बंटवारा हुआ और किस तरह से भारत के पहले प्रधानमंत्री अय्याशी कर रहे थे, इस किताब में मैं उसका जिक्र करना चाहता हूं, मैं उसको कोट करना चाहता हूं। दूसरी किताब है सर, जो मथाई साहब, जो नेहरू साहब के पीए हुआ करते थे, वो कह रहे हैं कि इंदिरा गांधी के साथ उनके व्यक्तिगत संबंध थे और उन्होंने भ्रष्टाचार के आरोप में जो है उनको हटाया।
दुबे जी एक सेकंड, दुबे जी एक मिनट, दुबे जी एक मिनट, दुबे जी कल अध्यक्ष जी ने, एक सेकंड दुबे जी एक सेकंड, आप मेरी बात सुनिए, आप मेरी बात सुनिए।
ये मुझे बोलने दिया जाए सर, और मैं उन किताबों का जिक्र कर रहा हूं। मैं सारी किताबें लेकर आया हूं जिन्होंने अय्याशी, मक्कारी और भ्रष्टाचार से पीड़ित इस कांग्रेस का हाल ये सारे देश को समझना चाहिए।
दुबे जी कल कल अध्यक्ष जी ने कल अध्यक्ष जी ने रूल तीन सौ उनचास पे, नहीं आप मेरी बात सुनिए Nishikant Nishikant Dubey ji
ये किताब है sir, the red sari, Sonia ji की किताब है ये सर। किस तरह से उन्होंने भ्रष्टाचार के आधार पर, किस तरह से भ्रष्टाचार के आधार पर इस सरकार को चलाया और दस साल तक, दस साल तक, दस साल तक जो है किस तरह से करप्शन किया।
आप मेरी बात सुनिए, आप मेरी बात सुनिए, आप ये ऐसा नहीं कर सकते, ऐसा नहीं कर सकते। You please listen, आप आप मेरी बात सुनिए Nishikant Dubey जी, कल कल honourable speaker has given a ruling.
ये इंदिरा जी का किताब है sir, ये इंदिरा जी का किताब है जिसने कि Dhirendra Brahmachari के साथ किस तरह के संबंध थे और डिफेंस डीलर के क्या संबंध थे।
No no no, I cannot allow this, I cannot allow this. Honourable speaker has given a ruling yesterday. Yesterday honourable speaker has given a ruling.
ये general General Thorat की किताब है कि नेहरू ने चीन को कैसे दे दिया।
नहीं आप प्लीज सुनिए, मेरी बात सुनिए दुबे जी.
ये नेहरू की किताब है कि किस तरह नयनतारा Sehgal से लेके कई एक girlfriend के साथ उनके संबंध रहे जो कि ban कर दिए।
No, no, please listen to me. Honorable Speaker has given a ruling yesterday that outside, outside the motion of thanks, there will not be any discussion.
ये emergency की कहानी है sir, ये accidental prime minister Sanjay Baru की किताब है सर, ये emergency retold की कहानी है sir.
I cannot allow you. No, I cannot allow you. I cannot allow you. Outside the motion of thanks, outside the motion of thanks, there cannot be any discussion.
ये ये वो कहानी है जिसमें कि Anderson को बाहर भेज दिया Rajiv Gandhi ने।
Please come back. Please, please come back. No, you cannot do this.
ये फॉली नरीमन की कहानी है कि किस तरह जुडिशियरी को इन्होंने बर्बाद किया।
You cannot do this. No, you cannot do this.
ये Bofors की कहानी है कि कॉकरोची से कांग्रेस परिवार के क्या संबंध थे।
Please come back to the original motion of thanks.
ये मित्रोखेल लाइब्रेरी है कि।
सभा सभा की सभा।
एका कच्च्या पुस्तकाला त्यांनी संसदेत समोर ठेवून Nishikant Dubey यांच्या हाती आयतं कोलीत दिलं आणि Nishikant Dubey समोर ब्रह्मास्त्र घेऊनच उतरले. असं त्यांनी पक्क उत्तर दिलं की आता काँग्रेस पक्षाला लोकशाही आठवते, संसदेची प्रतिमा आठवते, देशाचा पहिला पंतप्रधान त्याची इज्जत आठवते, देशातल्या पहिल्या महिला पंतप्रधानाची इज्जत आबरूंची त्यांना चिंता पडली. बघा, काँग्रेस पार्टीचा प्रॉब्लेम काय माहिती का? त्यांच्यासाठी संसद म्हणजे चर्चा करण्याचं व्यासपीठ नाही, तर हे संसद गांधी आणि नेहरू घराण्याचा दरबार. राहुल गांधींची बसण्याची तुम्ही स्टाईल बघा, हा व्यक्ती स्वतःला जगापलीकडचं समजतो. संसदेत जर नेहरू गांधींवर टीका केली तर तो गुन्हा ठरतो, पण पंतप्रधानांना यांचे बगलबच्चे काय मनात येईल ते म्हणतील, मग का सौदागर, नीच, चायवाला आणि आणखीन काय, ते त्यांच्यासाठी मात्र अभिव्यक्ती स्वतंत्र. जेव्हा राहुल गांधी देशाच्या पंतप्रधानाला कॉम्प्रोमाइज्ड असं म्हणतात, कागद फाडतात, गोंधळ घालतात, लोकांना वेलमध्ये उतरून गोंधळ घाला म्हणतात, तेव्हा यांची नैतिकता कुठे जाते ते मला कळलेलं नाहीये. आणि आज ज्यावेळेस Nishikant Dubey यांनी त्याला आरसा दाखवला तर काँग्रेसला मोठ्या मिरच्या झोंबल्यात. खरं तर काँग्रेसला भीती ही नाहीये की संसदेत काय बोललं जातंय. काँग्रेसची वर्षानुवर्ष असलेली प्रतिष्ठा एका क्षणात त्या काचेच्या घरासारखी तुटून पडलेली आहे. तर भीती त्यांना कशाची आहे की एकतर्फी नरेटिव्ह जो त्यांचा चालू होता त्याला आता प्रत्येक आरोपाला पुराव्यानिशी उत्तर मिळत आहे आणि हे उत्तर जे मिळत आहे त्यांना ते उत्तर त्यांना एक्सपेक्टेड नाहीये. अशा उत्तरांची त्यांना अपेक्षा नव्हती. म्हणून आज काँग्रेस नुसता थयथय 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 त्या फुटाण्यासारखा उडतोय, तरतरतोय, विचारू नका काय करतोय. एक निरीक्षण नोंदवा बघा, जेव्हा जेव्हा राहुल गांधी संसदेत अडकतात किंवा त्यांचा खोटेपणा उघडा पडला की ते स्वतः पुढे येत नाही, ते शांत बसून राहतात आणि काँग्रेस पक्षाच्या महिलांना, नेत्यांना आणि इतर खासदारांना ढाल म्हणून पुढे केलं जातं. स्वतः गोंधळ घालायचा, स्वतः सुरुवात करायची आणि नंतर उत्तर मिळालं की आम्ही पीडित आहोत, देशाच्या संसदेची मर्यादा, संसदेची प्रतिष्ठा, जे झालं गेलं गड्ड्यात मिळालं, ह्या गोष्ट ही जुनी पद्धत आहे, काँग्रेसची जुनी पद्धत आहे. आणि दुबेजींनी स्पष्ट केलंय की तुम्ही जर सार्वजनिक डोमेनमध्ये असलेल्या एखाद्या पुस्तकाचा वापर करून, जे पुस्तक छापले गेलेले नाही, अप्रकाशित आहे, अशा पुस्तकाचा वापर करून जर सरकारवर चिखलफेक करणार असाल तर तुमच्या घराण्यातील अय्याशीचे, गद्दारीचे कच्चे चिठ्ठे खूप मोठ्या साऱ्या पुस्तकांमध्ये लिहिलेले आहेत आणि तेही उघडले जातील. आणि उघडण्याचं काम त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये नंतर केलं देखील. तर मित्रांनो, सरते शेवटी काय, राहुल गांधींचा ॲटिट्यूड म्हणजे मी राजा बाकी प्रजा, माझी मौज बाकी फौज, अशा पद्धतीचं. पण इथं आता झालं असं आहे की त्यांचं घरच उघडं पडलंय. जनतेला सत्य समजू लागलंय की कोण देशाची दिशाभूल करतंय, कोण तथ्यावर बोलतंय. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं तुम्ही सांगा, राहुल गांधी अशा प्रकारे लष्कराच्या नावाखाली राजकारण करतायत ते कितपत योग्य आहे? आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.